बॉक्स आहे, हे जर सुट्टं सामान घेतलं तर 300-350 रुपये होतात, पण सर्वसामान्य परवडा म्हणून 180 मध्ये गणेश पूजन परिपूर्ण होतं.
हा. हा,
काम त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो बघा, हळद, कुंकू, आबीर, गुलाल, शेंदूर, रांगोळी, अगरबत्ती, धूप, नाडाछडी 60 रुपयाला सर्वसामान्य परवडा अशी 60 रुपयेवाले आहे पाव किलो.
त्याच्यामध्ये काय काय येते? 60 रुपयाला पण अशी तुम्हाला मिळेल.
हा, ही फक्त ब्लॅक कांडी येते, ब्लॅक.
ब्लॅक कांडी येते.
हा, येस सर, राईट.
हे बघा, मस्त आहे एकदम. ह्याच्यामध्ये पण 250 कांडी येतात का?
हो, भीमसेनी कापूर आणि गाईच्या शेणापासून बनवलेले.
गोवर्धन गाईच्या शेणापासून बनवलेले धूप आहेत. हे बघा, हे बघा, अशा मोठ्या अगरबत्ती पण मिळतील तुम्हाला.
हा, हे लांब कांडी याच्यामध्ये तुम्हाला असे हे बघा, एक हे 7 8
हे बघा, अशा वेगवेगळ्या अगरबत्ती पण आहे त्यांच्याकडे. देवीचे असे मुखवटे पण मिळतील. जर तुम्हाला गौरीसाठी मुखवटे हवे असतील ना तर यांच्याकडे अवेलेबल आहेत. यांच्याकडे POP, fibre सगळ्या प्रकारचे मुखवटे इथे मिळतील.
आहे, त्याची पावलं सुद्धा सर, बॉडी सुद्धा मिळणार, पावलंही मिळणार सर्व देवीचे संपूर्ण, नुसते मुकुटच नाही, जे काय पाहिजे ते तुम्हाला मिळणार. अखंड मिळणार, देवीचे बाळा असतात ते बाळा सुद्धा मिळणार, सर्व मिळणार तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता गणपती बाप्पाच्या आगमनाला आठवडाच राहिलेला आणि सगळीकडे खरेदी सुरू झालेली आहे. तर आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला, जिथे आज आपण बघणार आहोत की गणपती बाप्पाच्या पूजेसाठी लागणारं साहित्य कुठे स्वस्त दरात मिळते ते. या शॉपमध्ये कापूर, धूप व इतर पूजेचे साहित्य एकदम स्वस्त दरात मिळते. तर चला बघूया कुठल्या शॉपमध्ये सर्व मिळते आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, जर तुम्हाला या जर शॉप जवळ जर यायचं असेल ना, हे बघा समोर बघू शकता, हे दादर रेल्वे स्टेशन आहे. वेस्ट साईडला तुम्हाला यायचं आहे आणि फुल मार्केटमधनं सरळ जो रस्ता कबूतरखान्याजवळ जो जातो ना, तिथे तुम्हाला ह्या रस्त्याने सरळ यायचं आहे. आणि तुम्ही समोर बघू शकता हे जॅक सिविंग मशीन म्हणून शॉप आहे. त्याच्याबरोबर समोरच मोहन सुपारीवाला असं हे शॉप आहे. ज्याच्या समोर जी गल्ली दिसते त्या गल्लीतनं आपल्याला सरळ आतमध्ये जायचं आहे. आणि लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता, हे बघा सुरेश स्टोअर्स म्हणून पण आहे. या गल्लीतनं सरळ आतमध्ये जायचं आहे. हे बघा, इथून सरळ तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. हे गणेश अगरबत्ती सेंटर म्हणून शॉप आहे, जिथे सर्व गणपती बाप्पाच्या पूजेचं साहित्य इथे मिळते. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचं पूजेचं साहित्य मिळतं आणि त्याची प्राइस किती आहे ती. तुमचं नाव काय?
नमस्कार माऊली, नमस्कार. गणेश रामचंद्र सूर्यवंशी.
आणि आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचं गणपती बाप्पाच्या पूजेचं साहित्य मिळतं?
हळद, कुंकू, आबीर, गुलाल, रांगोळी, गंधगळी, धूप, कापूर, कापूस, अत्तर, मध, जानवे जोड, सुपाऱ्या 30 आणि वटीमध्ये हे 5-5 प्रकारचे 5 फळ येतात.
हा
हे झाले सत्यनारायण. गणेश पूजनामध्ये येणार तुम्हाला मध, अत्तर, हळदी कुंकू, आबीर, गुलाल, लाल वस्त्र, कापूस वस्त्र. हे झालं तुमचं गणेश पूजा. गुळ खोबरा वाटी, हे गणेश पूजनासाठी साहित्य येतं. नवीन ब्लॉसम गुलाबमध्ये हे व्हेरायटी वेगवेगळ्या तुमच्या नवीन पॅटर्न आले आहेत बघा. हे या वर्षी ब्लॉसम गुलाब, पर्पल, हे नवीन या वर्षी पॅटर्न आहेत.
हा,
बाकी हे सगळे ते जुनेच पॅटर्न आहेत. अगरबत्तीमध्ये सगळ्यात पॉवरफुल अगरबत्ती रिया ब्रँड आणि डिशोवाले टोटल सगळे टोटल आहेत.
म्हणजे सगळ्या प्रकारच्या अगरबत्ती पण मिळतात.
जसे कस्टमर असतील त्या हिशोबाने आम्ही देतो.
चला मग आम्हाला जरा एक एक वस्तू जरा मिळतील का बघायला?
हो मिळणार की माऊली.
हा मोरा धूप आहे.
हा, मोरा धुपाची ही पावडर आहे आणि त्याची ही मिडियम कणी येते, कणी ही 100 रुपयाला पाव किलो देतो.
हा, कशी आहे ही? काय प्राइस आहे? 100 रुपये पाव किलो.
पाव किलो सर्वसामान्यांना परवडावी अशी.
आणि ह्याची काय आहे?
ही लोभान, हा काश्मीरी लोभान त्याला म्हणतात, काश्मीरी लोभान.
लोबान आहे, काश्मीरी लोबान.
हा, तो 150 रुपयाला पाव किलो आहे.
एक कसं आहे? 150 रुपये पाव किलो आहे.
हा हा, हा धूप सुद्धा एकाच भावात आम्ही लावलाय, सर्वसामान्य परवडावा असा.
काय प्राइस आहे याची?
100 रुपयाला पाव किलो.
100 रुपयाला पाव किलो मिळेल हा धूप तुम्हाला. इथे बघा वेगवेगळ्या प्रकारचे असे धूप आहे त्यांच्याकडे, कुठलाही घ्या 100 रुपये तुम्हाला पाव किलोने मिळेल.
बोला मॅडमजी.
हे बघा.
आता सर हे बघा, हा नंबर 1 आपण ही नवीन कंपनी खोलली आहे.
हा
ही सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्याचे एक व्यक्ती आहे, त्या मुलांनी नोकरी करून नवीन नवीन ही कंपनी तयार केलेली आहे.
हा
भीमसेन हा नंबर 1 कापूर हाताजवळ आपल्या ह्या मुंबईमध्ये जवळ प्रचलित झालेला आहे.
हा
असा ही 333 सुद्धा ही पॉवरफुल जुनी कंपनी आहे, त्यामुळे वेगळे ब्रँड आम्ही काही ठेवत नाही.
हा नाही.
असे 50 कंपनी आल्यात, पण हे लोकांना जे कापूर परिपूर्ण, जसे हरिपाठामध्ये सांगितलं कापुराच्या वाती उजळले ज्योती हाईच समाप्ती झाली जशी, तसा कापुराचा अंश अजिबात राहिला पाहिजे असा माल इथं ठेवलेला आहे.
<laughs>
200 ग्रॅम 180, 180 रुपये आणि 100 ग्रॅम घेतला तर 100 रुपये.
200 ग्रॅम 180 रुपयाला. हे 100 ग्रॅम 100 रुपयाला मिळेल.
हा, आणि 40 ग्रॅम 50 रुपये.
40 ग्रॅम 50 रुपयाला मिळेल,
जेवढे तुम्ही मोठी क्वांटिटी घ्याल तेवढे रेट कमी होणार.
कमी होत जाईल.
हा यस. हा सर भीमसेन कापूर हा लॉकडाऊनमध्ये 1800 रुपये किलो होता, त्यामुळे मला मागणी जास्त होती, कारण पावडर बाहेरून यायची.
बरोबर.
आता ही पावडर इंडियामध्ये आपल्या बनवल्यामुळे आता हा 1000 रुपये किलोवरती आलेला आहे, त्यामुळे सर्वसामान्य हा परवडणार आहे माऊली.
हा 1000 रुपये किलो.
हा गुलाल, आबीर गुलाल, हळद कुंकू हे नेहमीचे आहे, हे हरेक वर्षाचेच आहे, त्याच्यामध्ये काही बदल नाही.
हा हे कसे? हा अबीर गुलाल म्हणजे आपला गस 10 रुपयाला पॅकेट आहे.
हे 10 रुपये पॅकेट, हा हे 100 ग्रॅम 20 रुपये, 20 रुपये.
100 ग्रॅम घेतलं तर 20 रुपयाला आहे.
आणि हे आपण अंदाजाने भरलेले आहे 10 रुपयामध्ये.
हे आपल्या पूजेला वगैरे लागतात ना.
हा
आणि छोटे पॅकेट पण आहे त्यांच्याकडे.
5 वाले भरले.
हे बघा 5 रुपयाने पण मिळतील तुम्हाला.
हा
जे आपण आरतीला वगैरे गणपती बाप्पाच्या दर्शनाला कोण आलं तर त्याच्यासाठी आपण अबीर गुलाल वगैरे ठेवतो ना ते.
हा आता हे बघा, हे सर हे बघा, हे बघा माऊली, हे गणेश पूजनाचं बॉक्स आहे.
हा
हे जर सुट्टं सामान घेतलं तर 300-350 रुपये होतात, पण सर्वसामान्य परवडा म्हणून 180 मध्ये गणेश पूजन परिपूर्ण होतं.
हा
काम याच्यामध्ये तुम्हाला सांगतो बघा, हळद कुंकू आबीर गुलाल शेंदूर रांगोळी अगरबत्ती धूप नाळाछडी कापूर अत्तर मध कापूस वस्त्र सुपारी 5 जानवीजोड कापूस गंधगोळी लाल वस्त्र गुळ खोबरा वाटे, एवढं गणेश पूजनाला लागतं.
त्याच्यामध्ये काय काय येते? हा एवढ्या वस्तू. हे किती रुपयाला आहे? हे बघा एवढ्या वस्तू आहेत ना. ह्या गणेश पूजनाचं संपूर्ण साहित्य आहे.
हा
ह्या सगळ्या तुम्हाला ह्या एकाच ह्याच्यामध्ये मिळतील. हे बघा हे आहेत. तसेच
आणि तसं जर गिऱ्हाईक एखादा जर आम्हाला प्रेमळ वाटत आम्ही 10-20 रुपये कमी घेतो, पैशाचा विचार करत नाही.
हे बघा एवढ्या वस्तू तुम्हाला या बॉक्समध्ये मिळतील. ह्याची प्राइस किती आहे?
तसे बॉक्स भरपूर पाहिजे आहे, पण आपलं जे रेट आहे ते 180 आहे.
हा तुम्ही बॉक्सवर प्राइस बघू शकता, 301 रुपया दिसते, पण ही तुम्हाला 180 रुपयाला पूर्ण बॉक्स मिळेल. मस्त आहे हा गणपती बाप्पाच्या पूजेसाठी.
सत्यनारायण बॉक्स, सत्यनारायण पूजा सुट्ट साहित्य घेतलं म्हणलं 700-800 रुपये होतात. हे 280 मध्ये परिपूर्ण पूजा होते. हा हा संपूर्ण
सत्यनारायणाच्या पूजेचं पण साहित्य इथे मिळतं. हा पूर्ण किट 280 रुपयाला मिळतं.
280.
ह्याच्यामध्ये काय काय वस्तू मिळतात?
ह्याच्यामध्ये बघा, हळद पिंजर आबीर गुलाल रांगोळी चंदन गोळी अगरबत्ती कापूर मध अत्तर जानवीजोड सुपाऱ्या 35 आणि वटेमध्ये 5 आहेत, असे 40 सुपाऱ्या.
बदाम, खरे, अक्रोड हे सर्व 5-5 वस्तू आहेत. नाडा छडी, खण, पंचा, सफेद कपडा, खोबरं वाटे, प्रसाद तोरण, प्रसादाला तोरण 100 आहेत. कापूस, अष्टगंध, शेंदूर, गोमूत्र, गुळ, खोबरा वाटे, एवढं सत्यानारायणाला लागतं.
एवढ्या वस्तू येतात. हे मस्त आहे, म्हणजे एकाच किटमध्ये सगळ्या वस्तू मिळेल.
मंडळाचे मोठमोठे गिऱ्हाईक हे सत्यनारायणचे किट नेतात, तर सर्वसामान्याला परवडावं असं
हे मस्त आहे एकदम. बघा, तुम्हाला जर असं किटच आहे घेतलं ना तर तुम्हाला बाकी वस्तू एक वेगवेगळ्या घेण्याची गरज नाही.
घेण्याची गरज नाही. वेगवेगळे घेतले तर अमाऊंट जास्त होते.
तुम्ही ॲक्च्युअल प्राइस बघू शकताय, त्याच्यावरती 501 रुपयाला आहे, पण हे तुम्हाला 280 रुपयाने मिळेल.
हा यस, बरोबर आहे सर.
मस्त आहे एकदम.
हा जे अगरबत्ती आहेत ह्या कंपनीच्या कोणती अगरबत्ती घ्या तुम्हाला पॉवरफुलच मिळणार.
बघा, अगरबत्ती पण आहेत. कितीपासून स्टार्ट आहे तुमच्याकडे अगरबत्ती?
पॉवरफुल 50 रुपयेपासून ते 1000 रुपयेपर्यंत अगरबत्ती आहे.
50 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत पाव किलोच्या.
1000 रुपयेपर्यंत आहे पाव किलो. हा 100 ग्रॅम 50 रुपयाचे आहे आणि पाव किलो 50 रुपयेवाले आहे.
आणि आता गणपती बाप्पासाठी जर कोणाला चांगल्या क्वालिटीची अगरबत्ती आणि स्वस्तात हवी असेल तर कुठली मिळेल
हवे असेल तर 100 रुपयेपासून पुढं.
आपल्याला बघायला मिळेल का? कुठली एकदम चांगल्या चांगल्या अशी अगरबत्ती आहे ती?
हे धूपस्टिक बघा,
हे बघा, असे धूप स्टिक पण तुम्हाला मिळतील जे आपण बाप्पाच्या बाजूला लावू शकतो. हे बघा, हा
हे बघा, हे ब्राऊन कांडी अगरबत्ती बघा, हे ब्राऊन कांडी हे बघा, हे 200 वाले, ही 100 वाले,
ही कितीला आहे?
ही 100 वाले.
100 रुपयाला आहे.
हा ही 5 इन 1 आहे बघा, ही 200 वाले.
ही 200 रुपयाला मिळेल. ह्याचे किती कांडे असतात?
ह्याच्यामध्ये 250 कांडे असतात माऊली.
250.
ह्याच्यामध्ये 5 प्रकारचे 5 सुगंध आहेत.
5 वेगवेगळे सुगंध तुम्हाला या एकाच पॅकेटमध्ये मिळतील. काय प्राइस आहे याची?
हे 200.
ही 200 रुपयाला आणि ही 100 रुपयाला.
हा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 60 रुपयेवाले बी लावतो पाव किलो.
60 रुपये पाव किलोने पण मिळतात.
हा बघा, ही 60 रुपयाला सर्वसामान्य परवडा अशी 60 रुपयेवाले बी आहे पाव किलो.
60 रुपयाला पण अशी तुम्हाला मिळेल.
हा ही फक्त ब्लॅक कांडी येते, ब्लॅक.
ब्लॅक कांडी येते.
हा येस सर,
हे बघा, मस्त आहे एकदम. ह्याच्यामध्ये पण 250 कांडी येतात का?
हो
250 कांडी येणार तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये.
Yes sir.
मस्त आहे बघा एकदम.
ते आता हे 25 रुपयेवाले आहेत.
हा,
हे बघा, हे 20 रुपयेवाले आहे. तिथून पुढे तुम्ही हा घेतला बघा 80 वाला आहे.
20 रुपयापासून स्टिक तुमच्याकडे अवेलेबल आहेत.
100-150 पर्यंत आहेत. जशी कस्टमरची जशी ताकद असेल त्या प्रकारे द्यायचं, जसा त्यांना.
सगळे उत्तम प्रतीचे, चांगल्या क्वालिटीचे, म्हणजे वास वगैरे एकदम चांगला येणार.
हा येस सर, चांगले चांगले 20 रुपयाला घेतले त्यालाही सुगंध चांगला आहे. असं आहे का नाही, 12 महिने चालतात.
हे बघा, असे धूप पण आहे त्यांच्याकडे. हे कसं आहे पॅकेट धुपाचं?
होतं हे 20 वाला आहे सर.
20 रुपयापासून यांच्याकडे धूप तुम्हाला मिळतील.
हे लक्ष्मी धूप आहे बघा, 18 रुपयाला आहे, 18 रुपयाला आहे,
हे बघा, हे पण तुम्हाला धूप बघायला मिळेल. हे बघा, हे 18 रुपयाला तुम्हाला मिळेल.
18 रुपयाला आहे.
याच्यामध्ये किती धूप असतात?
ह्याच्यामध्ये 8 पीस असतात. बघा वाटे कप, हे बघा वाटे कप, हे गोवर्धन म्हणतात त्याला, गोवर्धन.
8 पीस असतात. हे असे वाटी कप पण, हे बघा, गोवर्धन गाईच्या शेणापासून बनवलेले धूप आहेत.
भीमसेनी कापूर आणि गाईच्या शेणापासून बनवलेले आहे.
हे बघा, हे बघा एकदम मस्त आहे.
हा
हे आपण आपल्या गणपतीच्या बाप्पाच्या बाजूला असे लावू शकतो. काय प्राइस आहे याची?
हे तुम्हाला 80 रुपयाला 12 पीस आहेत, 12 पीस आहे.
80 रुपयाला 12 पीस येतील.
जास्त क्वांटिटी घेतली तर 70 नाही देतात, म्हणजे 10-20 रुपये कमी मिळले तरी चालेल, असं आहे.
मस्त मस्त आहे, मस्त आहे एकदम. बघा, हे आपण आपल्या बाप्पाच्या बाजूला लावू शकतो.
नवीन कोण आलेत बघा, हे 80 रुपयाला बघा, हे 100 ग्रॅम आहे बघा.
हा 80 रुपयाला तुम्हाला पूर्ण डबा येईल. हे बघा मस्त आहे एकदम. हे बघा या टाईपमध्ये असे धूप आहेत जे आपण बाप्पाच्या बाजूला लावू शकतो.
सुगंधवाले, सुगंधवाले चांगले ब्रँड आहे.
हे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये तुम्हाला यांच्याकडे मिळतील.
हा, मागणी आहे त्याला, मागणी फार मागणी आहे. सुगंध आहे म्हणजे त्याची मागणी आहे. लॉंग कांडे बघा हे.
हे बघा अशा मोठ्या अगरबत्ती पण मिळतील तुम्हाला.
हे लांब कांडे याच्यामध्ये तुम्हाला असे हे बघा, हे 6 तास चालते बघा, 6 तास.
हे बघा अशा वेगवेगळ्या अगरबत्ती पण आहे त्यांच्याकडे. ही अगरबत्ती बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत.
हे बघा, हे सायकलवाल्यांचे बघा, हे 40 पासून 40 रुपयाला 4 कांडे आहेत ह्याच्यामध्ये,
ही 40 रुपयाला तुम्हाला मिळेल अगरबत्ती. ही बघा केवढी मोठी आहे बघा, 40 रुपयाला आहे.
आणि 100 रुपयाला 10 कांडे आहेत.
याच्यामध्ये 4 कांड्या येतील आणि ही 100 रुपयाला मिळेल.
100 रुपयाला 10 कांडे, 10 कांडे.
ही बघा केवढी मोठी आहे. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे तुम्हाला फ्लेवर मिळून जातील. ही 100 रुपयाला तुम्हाला 10 कांड्या येतील याच्यामध्ये.
भरपूर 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 आहे बघा, असे भरपूर आहेत हे बघा, असे भरपूर आहेत.
ही पण बघा, हे बघा या टाईपमध्ये पण अगरबत्ती तुम्हाला मिळतील.
जाड पाहिजे, लॉंग पाहिजे. माऊली या, या माऊली या.
ही कशी आहे, प्राइस काय आहे ह्याची?
कुठली ही सर?
काय ही 90 रुपयाला मिळेल.
ही 90 रुपयाला आहे. 100 रुपये MRP आहे, पण क्वालिटी चांगली आहे.
हे बघा केवढी मोठी आहे बघा. ही 6 तास तरी अगरबत्ती पेटू शकते. मस्त आहे आपल्या गणपती बाप्पाच्या बाजूला लावण्यासाठी.
अजून याच्यापेक्षा मोठ्या मंडळाचं लावा तरी भरपूर मोठ्या आहेत आपल्याकडे.
मोठ्या मोठ्या पण मिळतात.
हा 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 24 तास, 10 तास असे बी आहेत.
त्या कशा काय प्राइस आहे? 24 तासवाल्या, 10 तासवाल्या पण आहे.
आहे 10 तास आलं, पण ते मंडळाचे मोठे मोठे गणपती असतात, त्यांना गिराईक घेऊन जातात जास्त.
ते काय प्राइस काय आहे त्याची?
त्याच्यामध्ये 250 वाले आहे, 300 वाले आहे, 240 वाले आहे, असं आहे. पण हे आपले रेग्युलर घरच्या गणपतींना हे भरपूर चालतात. हे
ह्या कितीपासून स्टार्ट आहे? 40 रुपयापासून
40 रुपयापासून ते 100 पर्यंत आहे. हा सर, हा बरोबर, राईट राईट.
100 पर्यंत मोठ्या अगरबत्ती आपल्याकडे मिळतील. यांच्याकडे ना देवीचे असे मुखवटे पण मिळतील. जर तुम्हाला गौरीसाठी मुखवटे हवे असतील ना तर यांच्याकडे अवेलेबल आहेत. यांच्याकडे POP, fibre सगळ्या प्रकारचे मुखवटे इथे मिळतील.
त्याची पावलं सुद्धा सर, बॉडी सुद्धा मिळणार, पावलंही मिळणार सर्व देवीचे संपूर्ण, नुसते मुकुटच नाही, जे काय पाहिजे ते तुम्हाला मिळणार. अखंड मिळणार, देवीचे बाळा असतात ते बाळा सुद्धा मिळणार, सर्व मिळणार तुम्हाला. कोणती वस्तू नाही असं होणारच नाही
देवीचे मुखवटे कितीपासून स्टार्ट आहेत?
सर. देवीचे मुखवटे तुमचे 400 पासून ते 2-2.5 हजार पर्यंत मिळणार तुम्हाला.
देवीचे अवयव वगैरे असतात ना, हा
म्हणजे धड ते कापडामध्ये घेतले तर तुमचे छोटे घेतले त्यामध्ये 3 साईज येतात. जम्बो बॉडी आहे त्याचा 700-800 रुपये रेट आहे. मिडियम घेतले 600 आहे, त्याच्यापेक्षा लहान घेतले तर 500 आहे. आता PVPचे माऊली तुम्हाला अंदाज सांगा.
1000 रुपये आहे, 700 रुपये आहे. परत POPचे, परत फायबरचे अखंड बॉडी पाहिजे ती तुम्हाला 10,000ला येईल, 15,000ला येईल, 8,000ला येईल, घेईल तसं आहे ते.
POPचे,
हां, व्हेरायटी
म्हणजे व्हेरायटी, डिझाईन आणि ती सुंदरता, जशी माताजीची सुंदरता असेल, जशी लेवल असेल, हाईट असेल, 2 फूट 3 फूट त्या प्रकारे रेट राहणार असं आहे. आता हे मुकोडे सुद्धा म्हणजे प्लास्टर पॅरिसमध्ये जसे छोटे मुकोडे, मोठे मुकोडे, जशी साईज फिनिशिंग असेल त्या प्रकारे रेट राहणार.
हा
आम्ही कमी जास्त करून देतो.
गणपती बाप्पासाठी असे जर फेटे जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतील. हे बघा, बघा वेगवेगळ्या छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत मिळेल.
हा, देवीला हार, बाप्पाला हार, देवीला हार, बाप्पाला हार, हे सगळे चालतात.
ते कितीपासून फेटे चालू आहेत?
छोटे तुमचे येणार की.
फेटे तुम्हाला 100 आहे, 200 आहे, 250 आहे, 150 आहे असे.
100 रुपयापासून फेटे चालू आहेत.
हा, एकदम छोटे 60 रुपये वाले बी आहेत बघा, 60-70 वाले बी आहेत.
हे बघा छोटे छोटे पण असे फेटे आहेत त्यांच्याकडे 60 रुपयापासून.
तेव्हा तिकडे 60, 70, 80, 100 जसे घेणार तसे.
तसेच त्यांच्याकडे ना वेगवेगळ्या प्रकारच्या गणपतीच्या कंठी पण तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा किती व्हरायटी आहे बघा कंठीमध्ये. ह्या सगळ्या डायमंडमध्ये कंठी तुम्हाला बघायला मिळतील, मस्त आहेत बघा.
हा, सर्व हे सर्व याला मथुरा मोती आहेत हे सगळे फ्रेशिंग, याचा कलर वगैरे जात नाही सर.
हा हा,
असं आहे.
कितीपासून स्टार्ट आहे ते?
हे कंटी तुम्हाला 150 पासून ते पुढे 300 350 पर्यंत आहे.
ते पण तुम्हाला जर कंठी हवी असेल ना मण्यांच्या वगैरे तरी त्यांच्याकडे मिळतील.
पर्पल
किती व्हरायटी आहे बघा.
हा बघा, हा बघा, हे
कापडाच्या पण कंठी तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, या इकडे वेगवेगळ्या कापडाच्या कंठी आहे. हे बघा, खूप व्हरायटी आहे कंठीमध्ये यांच्याकडे. हे बघा किती व्हरायटी आहे बघा.
बघा सगळ्या व्हरायटी आहे.
कितीपासून कंठी चालू आहे?
हे कंटी 50 पासून 300 पर्यंत आहे, 300 पर्यंत.
50 पासून 300. आणि कापडाच्या कशा आहेत?
हो हो. ह्या रेबेनच्या का?
हा,
रेबेनच्या 100 पासून ते 250-300 पर्यंत आहे.
100 पासून 250-300 रुपयापर्यंत मिळेल.
हो हो, 250-300 पर्यंत आहे. हो हो. पाटावर ठेवण्यासाठी हे बघा, 50 पासून ते 200-250 पर्यंत आसन मिळतात.
बरोबर मागवल्या वर आहे ना.
50 पासून ते 200-250 पर्यंत मिळणार.
50 पासून 200-250 रुपयापर्यंत गणपती बाप्पाचे आसन पण हवे असेल ना तुम्हाला मिळून जातील.
हा आसन मिळणार, त्याचा चौरंग मिळणार, किंवा देवाऱ्यामध्ये पट्टे असतात असे देवाऱ्यामध्ये घाला तेही मिळणार. असं आहे. साटेम जास्त असतात, याच्यात लेस वगैरे जात नाही, कलर जात नाही. असं कापसाच्या वाते हे 10 रुपये पासून ते 20-30 रुपये नाही. धंदेवाले वेगवेगळ्या भाव देतो, पण आमचा रिजनेबल रेट आहे. 50 ते 60 रुपयाला आम्ही छोटा देतो, त्याच्यापेक्षा मोठा येतो 80-90 रुपयाला देतो पावणा मीटरचा. असं आहे रुमालाचं. कस्टमर असेल तसं
म्हणजे 50 रुपयापासून तुमच्याकडे गणपती बाप्पाचे रुमाल स्टार्ट आहेत.
80, 90, 100 पर्यंत. हा असं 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 हा तेवढे तेवढे
मित्रांनो बघा, ह्यांच्या एका शॉपमध्ये तुम्हाला गणपती बाप्पाच्या पूजेसाठी जेवढं साहित्य लागते किंवा सगळ्या गोष्टी तुम्हाला एका शॉपमध्ये मिळतील.
हजारो व्हेरायटी आहेत. बोला माऊली बोला.
कंठी आहे, धूप आहे, अगरबत्ती आहे, पुन्हा देवीचे मुखवटे मिळतील. असे गणपती बाप्पासाठी पूजेचं पूर्ण साहित्याचे बॉक्स तुम्हाला मिळतील.
रुमाल रुमाल डोक्यावर रुमाल, रुमाल घ्या रुमाल.
वेगवेगळ्या प्रकारच्या कंठी आहेत, धूप, अगरबत्ती, हे एकाच शॉपमध्ये सगळं साहित्य तुम्हाला मिळेल.
सर्व संपूर्ण संपूर्ण
तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या शॉपचं पूर्ण डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा.
गिरायकांना आम्हाला फोनवरून जरी ऑर्डर दिली तरी घेतो सर.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.